श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 4 जानेवारीला आहे कालाष्टमी आणि ही आहे वर्षातील पहिलीच मोठी कालाष्टमी. कालाष्टमी ही भगवान शिवशंकरांचं जे एक स्वरूप मानलं जातं, त्यांचा जो एक रुद्र अवतार मानला जातो कालभैरवनाथांचा, तर त्यांच्यासाठी ही कालाष्टमी समर्पित असते. कालभैरवनाथ हे व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देत असतात. म्हणजेच काय, तुम्ही जर चांगलं काम केलं तर त्याचं फळ हे तुम्हाला 100% मिळणार, पण तुम्ही जर वाईट काम केलं तर त्याचं जे काही आपल्या अपराधांचा जो काही त्रास असतो तर तो आपल्याला भोगावाच लागतो. तर त्यामुळेच कालाष्टमीच्या दिवशी म्हणा किंवा इतर वेळीसुद्धा आपल्याकडनं कोणाचं मन दुखवलं जाणार नाही, कोणाकडनं कोणाची आपल्याकडनं अवहेलना होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. रविवार हा कालभैरवनाथांसाठी समर्पित असतो. रविवारी कालभैरवनाथांची पूजा करावी, कालभैरवाष्टकमचं पठण आपण आपल्या घरामध्ये करावा. पण प्रत्येक महिन्यामध्ये कालाष्टमी येत असते, तर या कालाष्टमीच्या दिवशीच आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतात आणि या गोष्टी जर आपण केल्या तर नक्की आपल्या जीवनातील जो काही त्रास आहे तर तो दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की 5 बेलपत्रांच्या पानांचा आपल्याला एक उपाय करायचा आहे आपल्या जीवनातील जे काही कष्ट दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यामुळे हा उपाय अतिशय साधा आणि सोपा आहे, पण अतिशय प्रभावी हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही जर केला तर नक्की आपल्या जीवनातील जो काही त्रास आहे तर तो दूर होईल आणि जीवनातील सर्व कष्ट दारिद्र्य दुःख ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होतील. तर चला उपाय काय करायचा आहे ते बघूया. पण त्या अगोदर कालाष्टमीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये कालभैरव स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही तुमच्या घरामध्ये नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप करू शकता. या सेवा तुम्हाला कालाष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये रुजू करायच्या आहेत. घरामध्ये तुम्हाला कालभैरवनाथांची जर आरती येत असेल तर ती करायची आहे. नाही जमत तुम्हाला करायला कालभैरवनाथांची आरती तर भगवान शिवशंकरांची जी कोणती आरती तुम्हाला येत असेल तर ती आरती जरी तुम्ही म्हटले तरीही चालेल. सकाळ संध्याकाळ दोन्ही ह्या सेवा तुम्हाला रुजू करायच्या आहेत, ज्याने करून आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या नष्ट होतील. आता या उपायासाठी तुम्हाला 5 बेलाची पानं घ्यायची आहे, 5 बेलपत्र घ्यायचे आहे, तर ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला हळदीच्या साहाय्याने किंवा चंदनाच्या साहाय्याने बेलपत्राचं जे वरचं एक नंबरचं पान असतं, जे मधलं पान असतं, तर तिथे तुम्हाला ओम लिहायचं आहे. चंदनाच्या साहाय्याने लिहा किंवा मग हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करा आणि त्याच्या साहाय्याने तुम्हाला त्याच्यावरती ओम लिहायचं आहे. आणि कडेचे दोन पानं असतात बघा, तर एका पानावरती तुम्हाला नमः आणि दुसऱ्या पानावरती तुम्हाला शिवाय लिहायचं आहे. असं तुम्हाला पाचही पानांवरती तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं पाणी घेऊन भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. भस्म घेऊन जा, धूप दीप अगरबत्ती सर्व घेऊन तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता हा उपाय तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता लक्षात ठेवा एक गोष्ट, सुतक पिरियड्स वगैरे असेल तर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करता येणार नाही. आता पाणी जे तुम्ही घेऊन जाणार आहात तर ते आपल्या घरातलंच पाणी असावं. आता काही लोक काय करतात की सर्व साहित्य घेऊन जातात, पण पाणी जे आहे तर ते मंदिरामध्ये असलं तर तेच पाणी वापरतात. असं करू नका. पाणीसुद्धा तुम्हाला तुमच्या घरातलंच घेऊन जायचं आहे. तुमच्या नळाचं, तुमच्या माठाचं पाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे. अगदी एक तांब्याभर तुम्ही पाणी घेऊन गेले तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे तर पाण्याने प्रथम भगवान शिवशंकरांवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर थोडंसं पाणी तुम्हाला झेलून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी झेलल्यानंतर तुम्हाला ते घरी घेऊन यायचं आहे. बाकीचं भस्म, चंदन वगैरे जे काही तुम्ही घेऊन गेलेले असेल तर ते सर्व तुम्हाला भगवान शिवशंकरांना अर्पण करायचे आहेत. आता ही जी 5 बेलाची पानं आपण घेतलेली आहे तर ही 5 बेलाची पानं भगवान शिवशंकरांना तुम्हाला अर्पण करायची आहे. आता कशा पद्धतीने अर्पण करायची तर ते सुद्धा समजून घ्या. जो गुळगुळीत भाग असतो बघा, बेलाच्या पानाचा जो गुळगुळीत भाग असतो तर तो भगवान शिवशंकरांच्या लिंगावरती आला पाहिजे आणि जो वरचा भाग असतो तर तो वरती आला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचं आहे आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करत तुम्हाला हे जे पान आहे तर ते भगवान शिवशंकरांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. परत श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून बाकीचे जे काही 4 पानं उरलेले आहेत तर त्याच बेलाच्या पानावरती तुम्हाला अर्पण करायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. नक्की जीवनातील जे काही सर्व कष्ट दारिद्र्य जे आहे तर तिथे तुम्हाला भगवान शिवशंकरांना सांगायचे आहेत. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या तिथे तुम्हाला सांगायच्या आहेत. माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होते, माझ्या घरामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत, दारिद्र्य येत आहेत, संकट येत आहेत, नकारात्मक शक्ती आहेत, वाईट बाधा आहेत, करणी बाधा आहेत, तर त्या सर्वांपासून मला मुक्तता दे. अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला उद्या हा जो उपाय आहे म्हणजेच 4 जानेवारीला तुम्हाला हा उपाय संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचा आहे.
प्रदोष काळ म्हणजे 5 नंतरचा जो काळ असतो, 5 नंतर तुम्ही 5 ते 7च्या दरम्यान तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. लक्षात ठेवा, प्रदोष काळ संपल्यानंतर करू नका किंवा प्रदोष काळाच्या अगोदर पण तुम्ही हा जो उपाय आहे तो करू नका. भगवान शिवशंकरांना प्रदोष काळ अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे त्यांचं प्रदोषचं व्रतसुद्धा तुम्हाला माहीत आहे की ती पवित्र आणि सर्व फल देणारं व्रत हे प्रदोषचं आहे. तर त्यामुळे तुम्हाला याच प्रदोष काळामध्ये हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर तुमच्या मनातल्या इच्छा तुम्हाला तिथे सांगायच्या आहे, तुमच्या अपराधांची क्षमा याचना तुम्हाला तिथे मागायची आहे. त्यानंतर जे पाणी आपण घेऊन आलेलं होतं ते पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. सर्व ठिकाणी, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून द्या, बाकी सर्व ठिकाणी तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते शिंपडायचं आहे. आणि भगवान शिवशंकरांकडे तुम्हाला तिथे मंदिरामध्ये एक छान तुपाचा दिवासुद्धा तुम्हाला लावायचा आहे. नाही तुपाचा तर तेलाचा तरी तुम्ही लावू शकता. जर दिवा तुम्ही गव्हाच्या पिठाचा जरी तयार करून घेतला तरीही चालेल. बेलाचं जर झाड तुमच्या आजूबाजूला असेल तर बेलाच्या झाडाखाली सुद्धा तुम्हाला एक छान दिवा लावायचा आहे. तर हे सर्व उपाय, ह्या सर्व सेवा आणि ह्या बेलाच्या पानांचा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. कालाष्टमीच्या दिवशी भगवान शिवशंकरांची, कालभैरवनाथांची तुम्हाला होईल तेवढी सेवा करा, होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर बघा, कालभैरवनाथांचं मंदिर जर असेल तर तुम्हाला तिथेसुद्धा जायचं आहे आणि तिथेसुद्धा त्यांचं दर्शन तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्हाला इमरतीचा भोग किंवा जिलेबीचा भोग तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर ती जिलेबी आजूबाजूला जे काही व्यक्ती असतील तर त्यांना प्रसाद स्वरूप म्हणून तुम्हाला द्यायचं आहे. बघा, तुम्ही एकदा की काल भैरवनाथांची, भगवान शिवशंकरांची आपल्यावरती कृपा झाली तर कोणतीच गोष्ट ही आपल्यासाठी अशक्य नसते. त्यामुळे त्यांची कृपा ही आपल्यासाठी होणं, आपल्या घरावरती होणं, आपल्या मुलांवरती होणं हे खूप महत्त्वाचं आहे. पशुपतीनाथ या नावाने आपण त्यांना ओळखत असतो. सर्व प्राणी मात्र, जीव जंतू, जे कोणते भूत प्रेत पिशाच आहेत तर ते सर्व भगवान शिवांची पूजा करत असतात. त्यांचं फळ हे त्यांना 100% ते देत असतात. तर त्यामुळे होईल तेवढे सेवा करा, उपाय करा, नक्की फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.